2 तारखेला तुमच्या अकलूज नगर परिषदेचे निवडणुकीचे मतदान होत आहे. एकंदरीत युवक म्हणून तुम्ही कसं पाहता या निवडणुकीमध्ये? एक वेगळ्या वळणावर ही निवडणूक नेण्याचा प्रयत्न केला जातोय विरोधकांकडून, काय वाटतं तुम्हाला?
26+1 नगराध्यक्ष लालासाहेब आडगळे ची मंडळी ह्यांना उमेदवारी आहे आणि त्यांनाच निवडून देणार आहे.
आता विरोधक म्हणते की इथं अकलूजमध्ये दहशत आहे वगैरे वगैरे वगैरे.
विरोधक कोण आहे आम्हाला माहितीच नाही. पहिली गोष्ट तर विरोधक कोण आहे माहितीच नाही आणि विरोधकांनी विरोध करावा पण इतक्या खालच्या पातळीला नाही करावा.
ठीक आहे.
कशामुळे वाटतंय 26+1 केलं असं?
अहो आम्ही आहे, जनता आहे, मोहिते पाटलाचं प्रेम आहे आणि मोहिते पाटलावर प्रेम आम्ही करणार आहे, एवढंच आहे. आणि बाहेरनं कोणी येऊन ते वातावरण खराब करण्याचं काम करू नये एवढीच माझी त्यांना विनंती आहे. एक नंबर गाव आहे, अख्ख्या पंचक्रोशीत असं कोणतं गाव नाही तिथं आमच्या विजयदादांचं नाव नाही, हे लक्षात ठेवा. बस.
प्रभाग क्रमांक किती आहे?
3 नंबर.
3 नंबर. इथं काय काय कामं झालेत, काय काय राहिले?
कामं चालवलं तर आत्ता रस्ते वगैरे झालेले आहेत, लाईटी वगैरे आहेत व्यवस्थित, नळाला पाणी आहे व्यवस्थित. आता एक 4 वर्षाच्या कालावधीत साधारण कोरोनाच्या काळात हे राहिलेलं आहे. प्रशासक बसल्यामुळं काय तिथं कोणाला हालचाल करता नाही आलेली, एवढाच फरक आहे. आणि जर आमचा माणूस हक्काचा असता तर आम्ही भांडलं असतं त्याला की बाबा आमची कामं का केली नाही ती म्हणून.
बरोबर.
तिथं वर दुसरे आणून ठेवलेत आणि मुळात म्हणजे त्यांनीच बाईट दिलेलं आहे, माझ्याशिवाय दुसरा अधिकारी येऊ शकत नाही. मग त्यांच्यापाशी आम्ही गुलामी करून जायचं का, साहेब आमचं काम करा काम करा, हे नाही. आम्ही मोहिते पाटलापाशी जाणार आणि त्यांनीच आमची कामं करणार, हे विश्वास आहे आणि विश्वासच आमचा आहे.
विरोधक म्हणतात की आम्ही पण कामं करू.
अहो विरोधक काम करायचं असतं तर एवढं बोललेच नसते ते, एवढे बोललेच नसते. 5 वर्षात आहे ना, 5 वर्षात त्यांनी 100% नाही, आमची अडचण असते तर केले असते कामं. आम्ही बोलायची काय गरज आहे, तुम्ही कामं करायची होती ना, मग मत मागा यायचं होतं. तुम्ही अचानक आला, आम्ही असं केलं आम्ही तसं केलं, या ते चालणारच नाही. त्याच्यामुळं काय तुम्ही आपलं बोरा बिस्तारा बांधा, हॅट्रिक आमची होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ही 26 पैलवानं तयार केलेले आहेत विजयदादांनी आणि त्यांनी आता लाल मातीतच कुस्ती आहे, म्हणजे क्रीडा संकुलवर निकाल आहे, त्या लाल मातीतच चिटपट करण्याचं काम ह्या 3 तारखेला सकाळी 8 ते साधारण 5 वाजेपर्यंत हे पैलवानं कसे धुळेला मिळते ती ते तुम्ही बघा आणि धुळेला मिळणारे दिसणार पण नाहीत, एवढं मी तुम्हाला सांगेन.
ओके, धन्यवाद.
काय वाटतंय तुम्हाला?
तुम्हाला काय वाटतं आता तुम्ही म्हणला विकासाच्या मुद्द्यावर, मग 5 वर्षापूर्वी विकास करायला पाहिजे होता असं म्हणता तुम्ही, काय वाटतं?
हां, काय त्यांनी केलाच नाही 5 वर्षात विकास. ते बोलतात ना विकासाच्या मुद्दे, पण गेल्या 5 वर्षात मग तुम्ही काय झोपला होता का? तुम्ही काय केलंच नाही विकासाची कामं आणि आता म्हणता आम्ही विकास करू, हे करू. मग गेल्या 5 वर्षात का केलं नाही तुम्ही? हे आमचं म्हणणं आहे.
ओके.
विकास केलाच नाही तुम्ही.
विकास त्यांनी काहीच केलेला नाही आणि विजय मोहिते पाटलाचाच गुलाल आमचाच असणार.
गुलाल तुमचा विजय मोहिते पाटलाचा गुलाल असणार.
हा.
ओके, धन्यवाद.